तर शेतकरी मित्रांनो, आपल्या गोष्ट शेतकऱ्यांची या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघू शकता, शेतकरी नवनवीन प्रयोग करत असतात. तर आता पावसाळा सुरू झालेला आहे. पावसाळ्यामध्ये आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये सर्वात मोठी अडचण म्हणजे ती म्हणजे माशा मच्छर. तर त्यापासून काही संरक्षण करण्यासाठी काही शेतकऱ्यांनी प्रयोग केले आहेत. त्या प्रयोगामध्ये मी तुम्हाला दाखवतो. हे अजय काळे यांचं स्वराज्य डेअरी फार्म बघू शकता, कमी खर्चामध्ये कशा प्रकारे शेड केलेला आहे. आणि आपण या माध्यमातून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दाखवतच असतो. तर हे बघू शकता, अजय काळे यांनी हे पिशव्यामध्ये पाणी घालून अशा पिशव्या लटकून ठेवलेल्या आहेत. हा प्रयोग तुम्ही पण केला असेल, कुठं पाहिला असेल. तर अजय काळे यांनी पण हा प्रयोग केलेला आहे. आपण जोपर्यंत प्रयोग करणार नाही तोपर्यंत आपल्याला या गोष्टी कळणार नाहीत. आणि दुग्ध व्यवसायात आता पावसाळ्यात आपल्याला सर्वात मोठी समस्या म्हणजे माशा. तर माशाचं नियोजन तुम्ही कशा प्रकारे करू शकता हे यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. आणि या दिवसामध्ये आपल्याकडे शेतीचे पण कामे येतात आणि दुग्ध व्यवसाय पण सांभाळणं असतं, त्यामुळे आपल्याला दोन्हीकडे चांगल्या प्रकारे लक्ष ठेवण्यासाठी अशा प्रकारे नियोजन करावं लागणार आहे. आणि थोडंफार आपल्या शेतीच्या कामामुळे दुग्ध व्यवसायाकडे पण आपली दिरंगाई होते, दुर्लक्ष होते. तर नक्की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. गोष्ट शेतकऱ्यांची या माध्यमातून मी याविषयी संपूर्ण व्हिडिओ आपण बनवणारच आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. जय जवान, जय किसान.